या विधानसभा निवडणुकीत सगळ्यात जास्त हाय व्होल्टेज निवडणूक अशी कोणती असेल तर ती आहे बारामती. बारामतीत ajit pawar विरुद्ध yugendra pawar अशी लढत होती. पवार विरुद्ध पवार तर होतीच, मात्र सख्या काका पुतण्यामध्ये ही लढत होती. त्यामुळे ajit pawar जिंकणार की yugendra pawar हा प्रश्न सगळ्यांच्याच मनात होता. युगेंद्र पवारांच्या पाठीवर शरद पवार यांचा हात होता, तर ajit pawar हे बारामतीत गेली 30 वर्ष आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे हा प्रश्नचिन्ह खूप मोठा होता. शरद पवारांच्यामुळे किंवा शरद पवारांचा पाठिंबा होता म्हणून लोकसभेत सुप्रिया सुळे या तिथे जिंकल्या, तिथे विजयी झाल्या बारामतीत. मात्र वारंवार प्रचार सभेच्या वेळी ajit pawar हे हेच म्हणत होते की लोकसभेत ताईला निवडून दिलं, आता मात्र दादाला निवडून द्या. आणि तसंच झालंय, कारण ajit pawar हे बारामतीतून विजयी झाले, तर yugendra pawar जे अजित पवारांचे सख्खे पुतणे आहेत ते तिथून त्यांचा पराभव झालेला आहे. yugendra pawar यांचा बारामतीतून पराभव का झाला याची काय कारणं आहेत ही आपण समजून घेऊयात. शरद पवार यांचा हात युगेंद्र पवारांवर असला जरी, युगेंद्र पवारांच्या पाठीमागे शरद पवारांचा जरी हात असला तरी देखील yugendra pawar हे अगदी नवखे उमेदवार आहेत. ही त्यांची पहिली टर्म आहे. बारामती हा पवारांचा गड म्हणून ओळखला जातो. मात्र इथे फक्त शरद पवारच नव्हे तर ajit pawar यांचा देखील वर्चस्व आहे. अजित पवारांचा देखील बारामतीत तेवढाच मोठा वर्ग आहे जेवढा शरद पवारांना मानणारा वर्ग आहे. त्यामुळे अजित पवारांना इथे हरवणं फार कठीण होतं. त्यातल्या त्यात अजित पवारांनी त्यांच्या प्रचार सभेसाठी नरेंद्र मोदींना देखील बारामतीत येऊ दिलं नाही. जेव्हा त्यांना विचारण्यात आलं ते बोलले की बारामतीत येण्याची मोदींना गरज नाही, ते मी सांभाळू शकतो. आणि तेच अजित पवारांनी केलेलं आहे. कारण बारामतीकरांना विश्वासात कसं घ्यायचे हे अजित पवारांना चांगलंच माहिती होतं. दुसरं कारण म्हणजे लोकसभेत शरद पवारांना जी सहानुभूती मिळाली होती ती विधानसभेत शरद पवारांना मिळालेली नाहीये आणि त्यामुळे कुठेतरी yugendra pawar यांचा पराभव झालेला आहे. तिसरं कारण म्हणजे ajit pawar यांच्या पाठीशी किंवा महायुतींनी ज्या योजना, नवनवीन योजना आणल्या होत्या त्यांच्या पाठीशी बारामतीकर होते हे स्पष्ट दिसतंय. त्यातल्या त्यात ajit pawar यांनी बारामतीसाठी एक वेगळा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता. फक्त बारामतीवर काय फोकस करायचं, बारामतीचा कशा प्रकारे ajit pawar यांनी विकास केलेला आहे हे अजित पवारांनी याची आठवण करून दिली. ajit पवारांनी जाहीरनाम्यात जे काही लिहिलं आहे, पुढे ते बारामतीसाठी काय करणार आहे ते खरं तर बारामतीकरांचं लक्ष वेधून घेणारं होतं आणि त्यामुळे कुठेतरी yugendra pawar हे कमी पडले. शरद पवार यांनी युगेंद्र पवारांसाठी सांगता सभा जरी घेतली असेल तरी कुठेतरी युगेंद्र पवारांपेक्षा ajit pawar हे तिथे जास्त लोकप्रिय आहेत आणि yugendra pawar हे खरं तर बाहेर राहिलेले आहेत, त्यांचं शिक्षण बाहेर झालेलं आहे. अजित पवारांची नाळ जी आहे ती बारामतीशी जुळलेली आहे. त्यामुळे शरद पवार आणि ajit pawar यांच्यात जरी डिस्प्यूट झाले असतील, ajit pawar आणि शरद पवार आत्ता सोबत नसतील तरी बारामतीकरांना ताई आणि दादा हे दोघेही हवेत. त्यामुळे लोकसभेत जरी ताईंकडे बारामतीकरांचा कल होता तरी विधानसभेत मात्र अजित पवारांनाच बारामतीकरांनी पसंती दिलेली आहे.